नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत B.Ed. अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील EDU 421 मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया.
घटक 3, योग्य मापनाचे गुणविशेष. कोणत्याही मापनात खालील वैशिष्ट्ये असावीत. 1. ज्यांचे मोजमाप करावयाचे आहे त्यांचेच मापन झाले पाहिजे. उदाहरणार्थ, वजन काट्याद्वारे केवळ वजनाचेच मापन झाले पाहिजे. वस्तूची उंची किंवा रुंदी या घटकाचा या मापनावर परिणाम होऊ नये. 2. मापनाद्वारे मिळालेले निष्कर्ष किंवा निर्णय दीर्घकाळ स्थिर असावा. Stable over a period of time. म्हणजे उदाहरणार्थ, मी रात्री माझे वजन केले तेव्हा ते 65 किलोग्रॅम भरले असे मापन होत असेल तर वजन काट्यात दोष आहे असे म्हणावे लागेल. मापनाचे साधन सहज उपलब्ध होणारे व सहज हाताळता येण्याजोगे असावेत. अचूक आणि उत्तम असे मापनाचे साधन होऊ आहे पण ते उपलब्ध होत नाही, ते खूप महागडे असेल आणि व्यवहारात आणण्याजोगे नसेल तर ते साधन मापनाचे साधन होऊ शकत नाही. वर दिलेल्या मापनाच्या तीन गुणवैशिष्ट्यांशिवाय शैक्षणिक मापनाचे आणखी एक गुणवैशिष्ट्य आहे, ते म्हणजे त्याचा अध्यापन प्रक्रियेवर विधायक परिणाम झाला पाहिजे. वर उल्लेख केलेल्या गुणदोषांनाच सप्रमाणता, विश्वसनीयता, उपयोगिता आणि प्रत्यादान परिणाम असेही म्हणतात. कोणत्याही चांगल्या शैक्षणिक मापनात हे गुणविशेष प्रकर्षाने आढळतात. या गुणदोषांचा अधिक अभ्यास केल्यास मूल्यमापनाची साधनाचा विकास योग्य रीतीने करणे आपणास सहज शक्य होईल. सप्रमाणता. मूल्यमापनाचे सप्रमाणता साधन अपेक्षित किंवा इच्छित बाबींचेच मापन करणारे असते. वरवर पाहता हा गुणविशेष सहज साध्य वाटतो, पण शैक्षणिक मापनाच्या तपशिलात आपण शिरलो तर सप्रमाणतेचे काही पैलू किंवा प्रकार आपल्या लक्षात येऊ लागतात. सप्रमाणतेचे चार महत्त्वाचे पैलू व त्यावर पडणारे प्रकार असे की 1. आशय सप्रमाणता, 2. सहवर्ती सप्रमाणता, 3. रचना अनुस्यूत सप्रमाणता, 4. दर्शनी सप्रमाणता. आशय सप्रमाणता म्हणजेच शैक्षणिक आशयाचे स्वरूप आपल्याला उद्दिष्ट किंवा पाठ्यक्रमात निश्चितपणे सापडते. चाचणीमध्ये सर्व शैक्षणिक उद्दिष्टांचा विचार होणेही आवश्यक आहे. म्हणूनच चाचणीत तर अभ्यासक्रमाचे सर्व घटक आणि उद्दिष्टे योग्य पद्धतीने प्रतिबिंबित झालेली असतील.
तर त्या चाचणीत प्रत्येक उद्दिष्ट त्याच्या अग्रक्रमाप्रमाणे प्रतिबिंबित झालेले पाहिजे. शिवाय अभ्यासक्रमातील सर्व घटक त्यांच्या महत्वांशाप्रमाणे व्यक्त झालेले पाहिजे. तसे झाले नसेल तर मापन अचूक मापन होऊ शकणार नाही. मोठ्या प्रमाणात उद्दिष्टितात पाठ्यविषयाचा समावेश असणाऱ्या कसोटीत आशय सप्रमाणता असणे, प्रावीण्य आणि निपुणता कसोटीमधील आशय सप्रमाणता संबंधितील कसोटीत कौशल्य व क्षमता यावर अवलंबून असते. त्यातील दुसरा घटक आहे सहवर्ती सप्रमाणता. आपण ज्या वेळेस एखाद्या क्षमतेचे मूल्यमापन करण्याचे नवे साधन विकसित करतो तेव्हा त्याच क्षमतेचे मापन करणारे दुसरे एखादे साधन अस्तित्वात असते. उदाहरणार्थ, एखाद्या मानसिक क्षमता तपासण्याचे साधन विकसित करावयाचे असेल तर त्याला आधीच समाजमान्य असलेली GMAT ही चाचणी काळजीपूर्वक अभ्यासावी लागते. आपण तयार करीत असलेल्या नव्या साधनांच्या आधारे मिळालेले निष्कर्ष यात एकवाक्यता कितपत आहे या प्रश्नांच्या उत्तरावर नव्या चाचणीची सप्रमाणता अवलंबून असते. त्यामध्ये समान प्रकारच्या दोन विद्यार्थ्यांनी गटात त्या दोन्ही चाचण्या, रूढ चाचणी व नवी विकसित करावयाची चाचणी द्यावी लागेल. या दोन चाचण्यातील विद्यार्थ्यांच्या प्राप्तांकाची तुलना केली तर त्यात किती एकवाक्यता आहे हे पाहावे लागेल. ही एकवाक्यता किंवा समानता जेवढी जास्त तेवढी नवी चाचणी अधिक सप्रमाण असे मानले जाईल. सहवर्ती सप्रमाणता मिळते जुळते आहे यावरून निश्चित होते की हे दोन्ही निष्कर्ष जेवढे जास्त जुळते तेवढी नवी चाचणी सप्रमाणता असेल. सहवर्ती सप्रमाणतेचा एक प्रकार म्हणजे भविष्यसूचक सप्रमाणता होय. ती व्यक्तीच्या किंवा विद्यार्थ्यांच्या चाचणीतील क्षमतेचा संबंध त्याच्या भविष्यातील प्रगतीशी लावत असते. उदाहरणार्थ, जर एखाद्या वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीच्या पात्रता कसोटीची सप्रमाणता आजमावायची असेल तर आपण या कसोटीद्वारे प्रवेश मिळवलेल्या विद्यार्थ्यांच्या वैद्यकीय महाविद्यालयीन यशाचा मागोवा घेणे आवश्यक ठरते. पात्रता परीक्षेतील विद्यार्थी तसे यश संपादू शकले तर पात्रता कसोटी सप्रमाण आहे असे म्हणता येईल. परंतु पात्रता कसोटीचे यश व प्रत्यक्ष महाविद्यालयात मात्र प्रगतीत अपयश असेल तर पात्रता कसोटीची सप्रमाणता शंकास्पद मानावी लागेल.
ई तिसरा घटक आहे रचना अनुस्यूत सप्रमाणता. या प्रकारच्या सप्रमाणतेच्या नावाखाली रचना हा शब्द आपल्याला ज्या क्षमतेचे अथवा गुणदोषांचे मापन करावयाचे आहे त्यांच्या संदर्भात वापरला आहे. एखादी कसोटी ज्या क्षमतेच्या मापनासाठी तयार केलेली आहे त्या क्षमतेची ती मापन करते तसे सिद्ध करता आले तर कसोटी रचना अनुस्यूत सप्रमाण आहे असे म्हणावे लागेल. कल्पना करा, आपण तर्काचा चाचणीचा विकास करत आहोत. अशा चाचणीचा विकास करावयाचा असेल तर आपल्याला तर्काची क्षमता म्हणजे काय याची स्पष्ट माहिती असणे गरजेचे आहे. आपण असे म्हणू शकतो की खाली प्रत्येक क्षेत्रातील दिलेल्या विशिष्ट कृती करण्याच्या क्षमतांची गोळाबेरीज म्हणजे तर्कांची क्षमता होय. 1. शाब्दिक. त्यामध्ये 3 घटक आहेत. समानार्थी व विरुद्धार्थी शब्द अर्थाचे शब्द ओळखणे. 2. वाक्य पूर्ण करणे. 3. वाक्याचे अर्थ निर्वचन करणे. संख्यात्मकमध्ये गणिती गणन, आकार संबंध आणि घनता समस्या. तिसरा घटक आहे सामान्य माहिती. यामध्ये 2 उपघटक आहेत. 1 व्यावहारिक ज्ञान, 2 असमंजसपणा. 4 अमूर्त प्रक्रिया. यामध्ये पहिला घटक आहे आकृतिबंधातील साम्य व फरक ओळखणे. 2 वर्गीकरण. 3 अनुक्रम. 4 सांकेतीकरण. पाचवा घटक आहे इतर क्षेत्रे, ज्यामध्ये वस्तूचे नाव ओळखणे, वस्तूची जोडणी करणे, चित्र पूर्ण करणे याप्रमाणे. समजा वर दिलेल्या विविध कृतीवर आधारलेल्या चाचण्यांची आपण रचना केली तर तर्काच्या क्षमतेचे प्रत्यक्षात ती मापन करते हे कसे कळेल? त्यासाठी तर्काचे यशस्वी रीतीने मापन करणाऱ्या एखाद्या सर्वसामान्य कसोटीत विद्यार्थ्यांनी मिळविलेले गुण व आपण तयार केलेल्या तर्काच्या कसोटीतील गुण यांची तुलना करावी लागेल. या गुणांकामध्ये सर्वसाधारण समानता आढळते, पण आपण तयार करीत असलेली कसोटी खरेच तर्काचे मापन करणारी आहे असे मानता येईल. याचाच अर्थ कसोटी तयार करताना तिच्या सप्रमाणतेची कसोटी तयार घेतली गेलेली आहे असा होतो. अशा रीतीने कसोटी निर्मितीची प्रक्रियेत जी सप्रमाणता आणण्याचा प्रयत्न केला जातो तिला रचना अनुस्यूत सप्रमाणता म्हणतात. सप्रमाणता आणण्याची प्रक्रिया म्हणजे एक प्रकारची संशोधन प्रक्रिया आहे. यात आपण मांडलेल्या उपपत्तीचे किंवा निकषांचे परीक्षण करतो व योग्य वाटल्यास ते स्वीकारतो अथवा नाकारतो. पाचवा घटक आहे दर्शनी सप्रमाणता.
चाचणीच्या सप्रमाणतेच्या तिच्यात खालील वैशिष्ट्य असणे गरजेचे आहे, हे आपण पाहिले. 1. यथार्थ चाचणी विद्यार्थ्यांच्या अपेक्षित वर्तन परिवर्तनाचे निरीक्षण किंवा त्याचा पडताळा मिळवण्याची शक्यता असते. 2. चाचणीचे निष्कर्ष हे रूढ किंवा सर्वसामान्य चाचणीच्या निकषांशी जुळणारे असतात. 3. विशिष्ट क्षमतेच्या चाचणीची रचना करताना त्या क्षमतेच्या उपक्षमतांचा किंवा पैलूंचा विचार केला जातो. या उपक्षमतांच्या अस्तित्वाचा पुरावा दुसऱ्या सर्वसामान्य किंवा सर्वमान्य चाचणीच्या निकषांशी तुलना करून मिळवला जातो. चाचणीतील वरील सर्व गुण अंतर्भूत असणे जितके महत्त्वाचे, तितकेच विद्यार्थ्याला व शिक्षकाला ती चाचणी सप्रमाण वाटणे महत्त्वाचे असते. उदाहरणार्थ, लेखन कौशल्याच्या चाचणीत व्याकरणाचे पृथक्करण प्रश्न दिलेले आहेत. त्याविषयी विद्यार्थ्यांना काहीही लिहायला सांगितले नाही. अशी चाचणी कदाचित सप्रमाण असूही शकेल, पण विद्यार्थी आणि शिक्षकांकडून हा प्रकार लेखन कौशल्याच्या मापनासाठी स्वीकारला जाणार नाही. अशा चाचणीत दर्शनी सप्रमाणता नाही असे म्हणता येईल. कोणत्याही योग्य मापनात चाचणीची दर्शनी सप्रमाणता महत्त्वाची ठरते, कारण ती तशी नसेल तर चाचणी मापनासाठी वापरली जाण्याची शक्यता जवळजवळ नाही. समजा वापरली गेली तरीही तिच्या सप्रमाणतेच्या शंकेमुळे त्या चाचणीतील विद्यार्थ्यांच्या यशात घट आल्याशिवाय राहणार नाही, कारण चाचणी बाबतीत शंकाकुल परिस्थितीत विद्यार्थी तिला योग्य प्रतिसाद देऊ शकणार नाही. जसे पहिली तर दर्शनी सप्रमाणता ही शास्त्रीय संकल्पना नाही, तरीही तिच्यात व्यवहारात तिचे विचार होणे गरजेचे आहे. परीक्षेची दर्शनी सप्रमाणता परीक्षेच्या आशयानुरूप परीक्षकांना सहज वाढवता येते. Face validity in concert with appropriation to test. A test should look as if is measuring what is supposed to measure. पाचवा घटक आहे विश्वसनीयता, म्हणजे प्राप्तांकाची अचूकता ही मापनाची फार मोठी गरज आहे, कारण त्या प्राप्तांकाकरिताच आपण व्यक्तीच्या क्षमतांचा अंदाज घेणार, त्याला मार्गदर्शन करणार. अशा रीतीने प्राप्तांकावर अथवा थकवा, मनस्थिती आणि आजारांचा परिणाम होत असतो. वास्तविक या बाबींचा विचार कसोटीद्वारे मोजल्या जाणाऱ्या क्षमतांशी काहीच संबंध नसतो. म्हणूनच त्याचा परिणाम कमी करण्याचा शक्य तेवढा प्रयत्न आवश्यक असतो. याचाच अर्थ आपल्या मापनाचे निकाल दीर्घकाळ स्थिर, stable over a period of time असावेत अशीच आपली अपेक्षा असते. जर परीक्षा एका निश्चित दिवशी एकाच निश्चित वेळी घेतली आणि तीच परीक्षा दुसऱ्या एखाद्या दिवशी त्याच वेळी घेतली तर दोन्ही परीक्षांचा निकाल हा साधारणतः समान असावा. याचा अर्थ तो तंतोतंत सारखा असावा असे नव्हे, पण या दोन निकालात खूप मोठी तफावत असू नये. समान प्रकारचे निकाल निर्णय दीर्घकाळ देण्याच्या चाचणीच्या या वैशिष्ट्याला विश्वसनीयता म्हणतात. चाचणीच्या विश्वसनीयतेची संकल्पना ही मापनातल्या अंगभूत व सहजपणे उद्भवणाऱ्या प्रसंगातून उदयाला आली आहे. चाचणीची विश्वसनीयता वाढवणे म्हणजे या दोषांचे परिणाम कमी करणे होय. हे दोष किंवा चुका किंवा त्यांचे परिणाम याविषयीची सविस्तर माहिती घटक 8 मध्ये दिलेली आहे. आपण ती अभ्यासावी. खाली त्याची फक्त यादी दिलेली आहे. 1. गुणदानातील व्यक्तिनिष्ठता. 2. चाचणीसाठीच्या उपघटकाच्या प्रतिचयनातील दोष. 3. चाचणीसाठीची क्षमतांच्या प्रतिचयनातील दोष. 4. चाचणीतील पर्यायांची व्यवस्था. 5. वेळेची मर्यादा. 6. परीक्षेसंबंधीची एकूण परिस्थिती. चाचणीची विश्वसनीयता निरनिराळ्या सांख्यिकी पद्धतीचा वापर करून आजमावता येते. विश्वसनीयतेचा अंदाज खालील तीन प्रकारच्या मापनावरून येतो. 1. स्थिरतेचे मापन. 2. समतुल्यतेचे मापन. 3. अंतर्गत सुसंवादाचे मापन. कसोटीच्या विश्वसनीयतेच्या मापनाची तपशिलात माहिती तुम्हाला 8व्या घटकात सापडेलच. उपयोगिता. रचनेला सुलभ, देण्याला सुलभ आणि अर्थनिर्वाचनाला सुलभ अशा चाचणीची उपयोगिता उच्च प्रतीची असते. उपयुक्त चाचणीची या तिन्ही क्षेत्रातील सुलभता एकाच वेळी त्या कसोटीत उपलब्ध असणे महत्त्वाचे आहे. मात्र व्यवहारात अशी सर्वांगीण सुलभता असलेली कसोटी दुर्मिळच असते. ही कसोटी उपलब्ध असेल तिची तिन्ही क्षेत्रातील सुलभता वाढविण्याचा प्रयत्न परीक्षकाने करणे आवश्यक आहे. असे बहुपर्यायी प्रश्न कसोटी तयार करण्यापेक्षा दीर्घोत्तरी प्रश्न कसोटी निर्माण करणे अत्यंत सुलभ आहे. परंतु अशी कसोटी तिच्या व्यक्तिनिष्ठ गुणदानामुळे अर्थनिर्वाचनाला अत्यंत कठीण आहे. कसोटी प्रदान करण्याची प्रक्रिया सुलभ करण्याचा मार्ग म्हणजे विद्यार्थी, पर्यवेक्षक आणि परीक्षक यांनाच दिलेल्या सूचना अत्यंत थोडक्यात व निसंदिग्ध असणे हा होय. काही वेळा निष्कारणच या सूचना अतिशय तपशिलात व गुंतागुंतीच्या दिल्या जातात. चाचणीची सुलभता त्यामुळे कमी होते. तसेच गुणदानाच्या निश्चित निकषामुळे चाचणीचे अर्थनिर्वचन सुलभ होऊ शकते. अर्थात त्यामुळे दिले गेलेले कच्चे प्राप्तांक फारसे अर्थपूर्ण नसतात. ते अर्थपूर्ण होण्यासाठी इतर सांख्यिकीय प्रक्रियांचा वापर करावा लागतो. मध्यमानाशी प्राप्तांकाची तुलना हा अर्थनिर्वचनाचा अत्यंत सुलभ मार्ग होय. प्रमाणित गुणांकाचा वापर अधिक चांगला मार्ग होय. अर्थनिर्वचनाची प्रक्रिया 15व्या घटकाच्या चर्चेत स्पष्ट केलेली आहे, ती बघावी. खालील महत्त्वाचे घटक कसोटीची उपयोगिता निश्चित करतात. 1. प्रत्येक प्रश्नासाठी स्पष्ट सूचना. 2. परीक्षा घेणाऱ्यांसाठी स्पष्ट सर्वसाधारण सूचना. 3. परीक्षेच्या प्रशासकांना स्पष्ट सूचना. 4. सुरक्षितता. 5. कृत्यांना आळा घालणे. 6. उत्तरसूची आणि गुणदान योजना. 7. प्राप्तांकाच्या नोंदी व कोष्टकीकरण. 8. प्राप्तांकाच्या अन्वयार्थासाठी निकष निश्चिती. 9. प्रशासक आणि परीक्षा घेणाऱ्यांना प्रशिक्षण. 10. चाचणीची लांबी व प्रश्न व वेळेनुसार. प्रत्यादान परिणाम. चाचणीद्वारा क्षमतांच्या मापनाचा अध्यापन प्रक्रियेवर होणारा परिणाम प्रत्यादान परिणाम म्हणून ओळखला जातो. प्रत्यादान परिणाम एखाद्या वेळेस नैपुण्य कसोटीतून दिसणार नाही, पण संपादन कसोटीच्या म्हणजे अचिव्हमेंट टेस्ट संदर्भात मात्र तो निश्चित आढळतो. बऱ्याच वेळा चाचणीस महत्त्व दिले जाते तेव्हा अध्ययन अध्यापनाचा कार्यक्रम गौण ठरतो आणि परीक्षेची तयारी महत्त्वाची ठरते. शिक्षक व विद्यार्थ्यांवर परीक्षेचा खूप परिणाम होतो. परीक्षेला केंद्र मानून अभ्यासक्रम शिकवला जातो. अध्यापनही परीक्षा केंद्रित होते. विद्यार्थीही मूल्यमापनात समाविष्ट असलेल्या गोष्टीच शिकण्यास उत्सुक व इच्छुक असतो. अभ्यासक्रमाचे यश देखील परीक्षेतील प्राप्तांकावरच मोजले जाते. म्हणूनच शिक्षक परीक्षेत येणाऱ्या गोष्टीवरच अधिक भर देतात. तेव्हा आपण लक्षात घेतले पाहिजे की मूल्यमापनाची प्रक्रिया म्हणजे अभ्यासक्रमाच्या शेवटी जोडलेले शेपूट नसून ते शिक्षणातील अभ्यासक्रमासहित सर्व प्रक्रियांना विशिष्ट दिशा देण्याचे एक अत्यंत महत्त्वाचे साधन आहे. प्रत्यादान परिणाम हा विधायकही असू शकतो, तसा विघातकही असू शकतो. उदाहरणार्थ, साहित्याच्या अभ्यासक्रमासाठी बहुपर्यायी प्रश्नांची परीक्षा घेण्याचे ठरवले तर कदाचित अशी परीक्षा सप्रमाण आणि विश्वसनीय असू शकेल. बहुपर्यायी प्रश्नांची परीक्षा असल्यामुळे प्राप्तांक मिळवण्यासाठी सोपीही आहे. तथापि परीक्षेचा या साऱ्या परिणाम अध्यापनावर होऊन या विषयाचे वर्गात विशिष्ट पद्धतीने अध्यापन होण्याऐवजी असे प्रश्न सोडवून घेण्यावरच अधिक भर दिला जाईल. त्यामुळे साहित्याचे वाचन व रसग्रहण याकडे दुर्लक्ष होईल. यालाच प्रत्यादानाचा विघातक परिणाम असेही म्हटले जाते. दुसरे उदाहरण जर पाहिले तर हे विधायक प्रत्यादानाच्या परिणामाचे घेऊया. जेव्हा विद्यार्थ्यांच्या लेखन कौशल्याची चाचणी घ्यावयाची असते तेव्हा तिच्यात विद्यार्थ्यांना अहवाल लिहिणे, पत्र लिहिणे, परिच्छेदाचा थोडक्यात गोषवारा लिहिणे यासारखे प्रश्न विचारले गेले तर चाचणीपूर्वी व नंतरही विद्यार्थी वर्गात आणि वर्गाबाहेरील लेखनाच्या सरावावर आपले लक्ष केंद्रित करतील. शिक्षकही त्यासाठी अध्ययन करतील. यालाच विघातक प्रत्याभरणाचा परिणाम म्हटले जाते. विधायक प्रत्याभरणाचा परिणाम म्हटले जाते. जेव्हा आपल्याला प्रत्यादानाचा विधायक परिणाम साध्य करावयाचा असतो तेव्हा खालील गोष्टी करण्याचा प्रयत्न करावा. 1. परीक्षा प्रक्रिया ही पूर्णपणे अध्यापनाच्या उद्दिष्टांशी निगडीत असावी. 2. निकषानुसार परीक्षेने शिफारस केलेली कार्यपद्धती स्वीकारावी. निकष संदर्भात परीक्षा प्रक्रिया स्वीकारावी. 3. शक्य तितकी प्रत्यक्ष प्रक्रिया म्हणजे डायरेक्ट टेस्टिंग पद्धत स्वीकारावी. यात ज्या कौशल्याचे मापन करावयाचे असेल त्याच कौशल्याने युक्त अशी कृती परीक्षार्थीला करावयास दिल्या जाव्यात. सारांश: मापनाच्या कार्यक्रमात आपण 3 गोष्टीवर भर देतो. 1. संख्यात्मक रूपांतरण. 2. निश्चित नियम आणि पद्धती. 3. अर्थनिर्वचन मापन. अर्थनिर्वचन मापनाच्या श्रेणीचे 4 प्रकार पडतात. 1. अंकनिर्दिष्ट श्रेणी. 2. क्रमवाचक श्रेणी. 3. समांतराल श्रेणी. 4. गुणोत्तर श्रेणी. मापनाच्या साधनाचे जिचे मापन करावयाचे त्याच क्षमतेचे मापन होत असल्यास हे साधन सप्रमाण असते. ज्या चाचणीत अभ्यासक्रमातील सर्व घटकांचा विषयांश आणि शैक्षणिक उद्दिष्टे प्रतिबिंबित झालेली असतील ती चाचणी आशय सप्रमाण असते.
जर नवीन चाचणी ही रूढ चाचणीशी मिळती जुळती असेल तर त्या चाचणीत सहवर्ती सप्रमाणता आहे असे म्हणता येईल. चाचणीतून अपेक्षित क्षमतेचे मापन केले जात आहे हे जेव्हा सिद्ध करता येत असेल तेव्हा त्या चाचणीतील रचनेस अनुस्यूत सप्रमाणता म्हणून संबोधले जाते. चाचणीचे निकाल व निर्णय हे दीर्घकाळ स्थिर असले पाहिजेत तरच ती चाचणी विश्वसनीय आहे असे म्हणता येईल. ज्या चाचणीचे रचना, प्रक्रिया, प्रशासन आणि मूल्यमापन सुलभ असते अशी चाचणी उपयुक्त आहे असे म्हणता येईल. चाचणीचा व मापनाचा अध्यापनावर होणारा परिणाम हा प्रत्यादानाचा परिणाम म्हणून ओळखला जातो. आपले ध्येय हे विधायक प्रत्यादानाचे परिणाम साध्य करण्याचेच आहे. म्हणजे कोणत्याही चाचणीद्वारा आपण मापन प्रक्रियेतून अध्यापन कार्यात सुधारणा होणे आवश्यक आहे. धन्यवाद.